शिर्डी नगर परिषद स्वच्छता विभागात काम करणारे नाना गुंजाळ यांच्या मुलाचा काही दिवसांपूर्वी संगमनेर भागात दुचाकीवर मित्रांसमवेत जात असताना अपघात झाला. या अपघातात एक मित्र गतप्राण झाला, तर आदित्य नाना गुंजाळ या तिशीच्या तरुणाच्या चेहऱ्याला, डोक्याला मार लागत गंभीर दुखापत झाल्यानं त्याला उपचारार्थ संगमनेरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारासाठी येणारा लाखोंचा खर्च करण्यास हालाखीची परिस्थिती असलेले नाना गुंजाळ असमर्थ ठरत असताना शिर्डीतील सामाजिक कार्यात अग्रेसर असलेली चावडी कट्टा हेल्पिंग हँड संस्था त्यांच्या मदतीला धावून आली असून उपचारार्थ लागणाऱ्या खर्चाला चावडी कट्टाच्या वतीने मोलाचा हातभार लावण्यात आलाय. यावेळी चावडी कट्टाच्या वतीने शिर्डीतील दानशूर लोकांनी व सामाजिक संघटनांनी आदित्य नाना गुंजाळ यांच्या उपचारार्थ मदतीचा हात पुढे करावा असं आवाहन करण्यात आलंय. प्रसंगी चावडी कट्टाचे सर्व सदस्य उपस्थित होते.
कोविडच्या काळानंतर बऱ्याच दिवसानंतर चावडी कट्ट्याचा उपक्रम पुन्हा सुरू झाला. त्याचा सर्व चावडी कट्ट्याच्या सदस्यांना मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी परत हा उपक्रम चालू केला. आणि आज नाना गुंज नाना गुंजाळ म्हणून जे नगरपालिका कर्मचारी आहेत, त्यांच्या मुलाचा दुर्दैवाने ॲक्सिडेंट झाला. त्या ॲक्सिडेंटमध्ये तो संगमनेर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. त्याच्या उपचारासाठी फुलना फुलाची पाकळी म्हणून चावडी कट्ट्याने त्याला मदत केली. या हॉस्पिटलच्या उपचारासाठी गुंजाळ यांना आठ ते दहा लाख रुपयाचा खर्च आहे. तरी शिर्डीतील सर्व दानशूर व्यक्तींनी पुढाकार घेऊन गुंजाळ यांना हॉस्पिटल कामासाठी मदत करावी असे मी सगळ्यांना आवाहन करतो.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.